नमस्कार मित्रांनो, ब्रम्हांडनायक स्वामी समर्थ नेमके कसे आहेत? अशक्यही शक्य करणाऱ्या स्वामी समर्थांचे खरे स्वरूप जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्रांचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते. अनेक भाविक तसा अनुभव बोलून दाखवतात. हजारो भाविक न चुकता दर गुरुवारी स्वामींचे दर्शन घेतात. कोणी अक्कलकोटला जातो तर कोणी स्वामी मठात जातो. अनेकविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. ब्रम्हांडनायक असणाऱ्या स्वामी समर्थ महाराज नेमके कसे आहेत? स्वामी समर्थांचे खरे स्वरूप कसे आहे याबाबत काही ठिकाणी माहिती आढळून येते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अचल, अढळ आणि अखंड आत्मविश्वास देणारे स्वामी महाराज आहेत. भाविकांच्या हाकेला धावून जात अशक्यही शक्य करणारे स्वामी आहेत. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू, स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहे. स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट आहेत. स्वामी सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम, सुखरूप श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामी सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहेत. स्वामी सर्व जीवनातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी निरालंबासनी आहेत, म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे उदयास्तापलीकडचे आहे. ते सर्व विश्वाला व्यापून दशांगुळे उरलेले आहे. स्वामी सर्व जीवांचे सुहृदय आहेत. स्वामी अंतसाक्षी, प्रत्येकाच्या हृदयात असणारे व अनंत परमात्मा आहेत. स्वामी अमुख्य आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाहीत. ते निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा स्तुतिमौनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण, पूजा करा किंवा करू नका, मी आहेच, मी आहेच. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्यांच्या पापवृत्तीवर व संकटांवर ते रागावतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्याला मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी परमेश आहेत.
स्वामी स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर. स्वामी अतींद्रिय स्मर्तुगामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी अहंभावहीन प्रसन्नात्मभाव असे आहेत. स्वामी त्रिलोकाश्रय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी व पाताळ यांचे आधार व आश्रय आहेत. स्वामी आत्मसंभव आत्मतत्वातून व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहर, जन्म, जरा, मरण या अवस्थातील यातना आणि अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक तापहरण करणारे, भक्तकाम कल्पद्रुम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटांपासून वाचवणारे आहेत. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख, समाधान केवळ स्वामी अत्युच्च कोटींची शक्ती आहेत. स्वामींचा क्रोध सर्व विश्वाला परवडणारा नाही व म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत. सर्व विश्वच आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे, तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचा संहार होईल, म्हणून स्वामी अपराधांना क्षमा करतात. स्वामी म्हणतील ते शेवटी खरे होईल. स्वामी भाव विनिर्गत आहेत, म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत. चित आणि दिक हेच ज्यांचे वस्त्र आहे असे विराटरूपी ते चिन्मय चैतन्यरूप आहे. स्वामींची कृपा उदंड. त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी त्रिकालबाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत, म्हणजेच मायास्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदा सिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कर्मे स्वामीच करतात. उत्पत्ती, स्थिती, लय स्वामी कृतागम म्हणजेच वेद निर्माण करणारे आहेत व श्रुती, श्रवण, स्मृती, स्मरण यांनी उपासनेस योग्य अशी विभूती आहेत, कथित आहेत. स्वामी चतुरात्मा आहेत, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश व माया अशा चार स्वरूपात वावरणारे, मन, चित्त, बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य शुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहेत. म्हणून स्वामींनी भक्तांना म्हणून स्वतःचे प्रतीक म्हणून स्वामींनी भक्तांना आत्मलिंग भेट दिले. स्वामी धीबुद्धिपती, श्रीलक्ष्मीपती, पृथ्वीपती, यक्षपती व देवाधिपती, सर्व देवतांचे देव, सर्व सरकारांचे सरकार आहेत. त्यांच्यापुढे कोणाचीही सत्ता नाही. स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रकट होते, म्हणून स्वामींच्या नजरेला नजर न देता येत नाही असे म्हटले जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.